बाळूमामांच्या नावाने चांग भलं. नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत पाच जानेवारी दोन हजार सव्वीस या दिवसाचे भविष्य. हा व्हिडिओ कोणत्याही एका राशीसाठी नसून सर्व राशींच्या लोकांवर लागू होणार आहे. हा व्हिडिओ मार्गदर्शनासाठी आहे. आजचा दिवस विचारपूर्वक निर्णय घेण्याचा आहे. काही गोष्टी अपेक्षेप्रमाणे होतील तर काही ठिकाणी थोडा संयम ठेवावा लागेल. आज घाईपेक्षा शांतपणा आणि समजूतदारपणा जास्त फायदेशीर ठरेल. आज मन थोडंसं अस्थिर राहू शकतं. जुने विचार, जुन्या आठवणी डोक्यात येऊ शकतात. मात्र जर तुम्ही स्वतःवर नियंत्रण ठेवलं तर दिवसाच्या उत्तरार्धात मन हलकं आणि शांत होण्याची शक्यता आहे. आज ध्यान, प्रार्थना किंवा शांत संगीत उपयुक्त ठरेल. पैसा आणि आर्थिक बाबी. आज पैशाच्या बाबतीत जपून पावले टाकण्याचा दिवस आहे. मोठी गुंतवणूक, उधारी किंवा कोणाला पैसे देताना एकदा नक्की विचार करा. अने अनपेक्षित खर्च होऊ शकतो, म्हणून आज गरजेपेक्षा जास्त खर्च टाळलेला बरा. जुने पैसे मिळण्याची आशा काही लोकांना वाटू शकते, पण लगेचच निष्कर्ष काढू नका. काम, नोकरी आणि व्यवसाय. कामाच्या ठिकाणी जबाबदारी वाढलेली जाणवेल. आज वरिष्ठांशी बोलताना शब्द जपून वापरा. नोकरी करणाऱ्यांसाठी दिवस सामान्य आहे, तर व्यवसाय करणाऱ्यांसाठी नवीन प्रयोग टाळावेत. व्यवसाय करणाऱ्यांनी अजिबात नवीन प्रयोगाकडे वळू नये. जुनी कामं पूर्ण करण्यावर भर दिल्यास दिवस समान समाधानकारक जाऊ शकतो. प्रेम, नातेसंबंध आणि कुटुंब. नात्यांमध्ये आज संवाद महत्त्वाचा ठरेल. छोट्या गैरसमजामुळे वाद होऊ शकतो, पण शांतपणे बोलल्यास प्रश्न सुटू शकतो. प्रेमात असलेल्यांनी आज अपेक्षा कमी ठेवलेल्या बऱ्या. कुटुंबात एखाद्या व्यक्तीचं मन जपणं गरजेचं आहे. घरगुती आणि सामाजिक जीवन. घरात वातावरण मिश्र स्वरूपाचं राहील. काही गोष्टींवर मतभेद असू शकतात, पण दिवसाच्या शेवटी समेट होण्याची शक्यता आहे. आज कोणाच्याही बोलण्याला मनावर घेऊ नका. आणि आजचा दिवसाचा शेवट सकारात्मक संदेशाने भरलेला आहे. आजचा दिवस तुम्हाला समजूतदारपणा आणि शांतता शिकवणारा आहे. जे तुमच्या हातात नाही त्याचा ताण घेऊ नका. लहान गोष्टीत समाधान शोधलं तर दिवस नक्कीच चांगला जाईल.
व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि रोजचे भविष्यवाणी पाहत राहा. बाळूमामांच्या नावानं चांगलं.